नमस्कार शेतकरी मंडळी, आज पिंपळगाव बसवंत आणि मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. मंडळी, आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोहोचवत आहोत. दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. तसेच आमचं फेसबुक पेज हॅलो बळीराजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. आज मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण पाहूयात. आज मनमाड बाजार समितीमध्ये तीन हजार क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार नऊशे तेवीस रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार सातशे पन्नास रुपयांनी झाली. आज मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव पाचशे रुपये मिळाला. मंडळी, हे होते मनमाड बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव. आता पाहूयात पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये लाल कांद्याला काय भाव मिळाला आहे ते. आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये बारा हजार चारशे बावीस क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार सत्तावीस रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार आठशे एक रुपयांनी झाली. आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव आठशे पन्नास रुपये मिळाला. मंडळी, हे होते पिंपळगाव बसवंत आणि मनमाड बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव. असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.